माणसा माणसात रे.
भेदभाव कशाला माणसा माणसात रे, भेदभाव कशाला माणसा माणसात रे.
आपुल्या समानची प्रीती सर्वांना,
आपुल्या समानची प्रीती सर्वांना,
आपुल्या जीवाचा मोह सर्वांना.
आपुल्या
ए रंग्या, अबे थोडी मदत करू लाग ना बे.
हा बोल ना,
ए रंग्या,
हा बोल ना, बोल ना,
ए रंग्या, अबे थोडी मदत करू लाग ना बे.
हा बोल ना.
अरे झोपू दे ना का, झोपू दे ना. रातभर साला ते माणूस झोपू देत नाही. सकाळपासून तुझा भेदभाव भेदभाव चालू होतो. का हो करायचा म्हणतेस, का हो झाला?
अबे लाज लागायला पाहिजे का झाला म्हणून विचार आले.
हा बोल ना,
इथे हा म्हातारा बाप काम करून राहिला, अरे तू इथं हल्ल्यासारखा पसरून झोपा काढतेस.
सकाळला घेऊन जातो म्हटलं.
अरे तर कर का म्हणतेस तुम्हाला, कर का म्हणतेस? अरे हे दिवसभर तू तासून तासून तुला तरी का भेटते ते लाकडाची साल ना त्याचा बुरका. ह्या गावचे लोक पाच पन्नास रुपयाचं काम करते आणि राहू दे का शंकर भाऊ म्हणते. हो का, मला सांग परवडेल का दोघा दोघाची मेहनत म्हणतो?
पण मी काय म्हणतो पोरा, अरे केली कमाई एक नाही एक दिवस भेटलच.
हो का? म्हणून रोज आणते पाय घरात मस्त मटण न मासऱ्या. त्या बाई सकाळ झाली संध्याकाळ झाली का दारचून दारचून. एखाद्या वेळी पाहुणा परी आला तर त्या सोयाबीनच्या वड्या. हो का? जाण जवान पोरगा घरामध्ये राहते का भेटते मला खावाले, का भेटते मटारू भेटते मटारू.
हो हो मटारू भेटते बरोबर आहे. बोल, तुला जेवढा बोलायचं तेवढा बोल. अबे पण मी आहो तेवढी खाऊन घे तू, मी आहो तेवढी खाऊन घे. मी गेल्यानंतर उपाशी मरशील उपाशी.
कोण मी? मी उपाशी मारतो? अरे मी उपाशी मारासाठी हे हे तुझ्यासारखे नांगराचे मुठे न बाजाचे घातत असतो मी.
बापा बापा बापा, आरा मशीनच घेणार आहेस तू.
तू पाहतच राह, पाहतच राह. आरा मशीन घेतो आणि लाकूड कापाची फॅक्टरी उभी करतो पाय.
हो का? तोंड पाय ना आरशा, तोंड पाय बे आरशा. आणि त्याच्यासाठी शिकलाचही बहुत तू.
हो का? सफाई कुत्रे काचीले गेले असते तर गावामध्ये भुकावाले कोण कायला असता म्हणतो. आणि समजा मी शिकलोय असतो, हा शिकलोय असतो तर काय असे खस खस पैसे मोजून कामाला नोकरीवर लावून देणार होतास तू?
अगं नोकरी हा एकच उद्देश नसते शिक्षणाचा.
मग कासाठी शिकते ते गावातले लोक? ह्या कृष्णनगरचे लोक कासाठी शिकले? त्या गावातले कुत्रे मारासाठी शिकले? आता जो कोणी शिकते ना तो नोकरीसाठी शिकते. हा फरक फक्त एवढा आहे. आता हे मोठमोठ्याचे पोरं नोकरीवर लागते, हा, हे मोठमोठे लोक आपल्या पोराला नोकरीवर घेते आणि आमच्यासारख्या गोर गरीब गुंड्याच्या पोराले भजनाच्या ऐकायला सांगते. आणि हो का, तुम्ही हरकंडे, तुम्ही हरकंडे एखाद्या देशीच्या टिल्लूसाठी आणि एका चवळ्याच्या पुडीसाठी त्या उमेदवाराच्या माग माग हिंडता. हा, माझा पक्ष माझा पक्ष म्हणता आणि जाऊन भडणं मत मारता. आता सांगा रे माझ्या टोंगऱ्याले, हा डिझेल वाढवलं, पेट्रोल वाढवलं, गॅस सिलेंडर वाढवलं, खावाचा तेल वाढवलं. हा? आणि मला एक सांगा, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस घरामध्ये दूध येऊन पडलाय, वारून वकलेतून जाताय. त्या बहीणची वडे बनवायची हिंमत नाही हो तुमची. आणि आता पाहतच नाही लाडकी बहीण कशी टरटर हगवते. हा
नाही, मी म्हणतो एवढी चीड आहे का तुला? एवढी चीड आहे?
चीड नाही का बाबा, पाच वर्ष झाले निवडणूक होऊन. हा, कोणतरी आमदार ना खासदार या गावामध्ये येऊन फिरकून पाहिला का का? असा वाटते हा आमदार खासदार आले खूप सून मारावा रे.
हो हो, बसशील बसशील, थोडी थोडी मदत करू लाग, करू लाग थोडा.
पण मी
अरे तू नाही तर कोण पोरा, आता कोण मला मदत करणार रे?
हा हे भानधंदे मला नको सांगू, हे भानधंदे मला नको सांगू. हा, हे काव कशी का काव कशी या जमान्यात गरीबाची लोक. हा अगा हे मोठमोठे लोक कार धरून फिरते आणि हे बैल ट्रॅफिक वाले त्यांनी शालूट मारते. आणि तुझ्या माझ्यासारखा माणूस एखादी सेकंड हँड फटफटी घेतलं तर त्या चौकात उभे होते आणि हा कागद दाखव, तो कागद दाखव, हा लायसन दाखव, तो लायसन दाखव. हा नाही असेल तर दोनशे रुपये मागते आणि असे मागच्या खिशात दाबते आणि बायकोले फेरून लवली घेऊन देते. अगं हे बई आहेत, हे बई आहेत लोक, हे सप्पा मिळून नाही का दाऱ्याला चौकात बोलावा आणि चांगला केकवावा.
बरं बरं बरं, केळकवतील.